नमस्कार मैत्रिणी, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज जर असा वेगळा तोरणाचा पॅटर्न आपण बघणार आहोत. गेल्या वेळी ही एक डिझाईन मी तुम्हाला दाखवली आहे आणि आता ही एक पॅटर्न पुन्हा एकदा दाखवणार आहे. आणि त्यासाठी मी सफेद धागा घेतलेला आहे, आपली नेहमीची सुई कटर. ठीक आहे, त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तुमची काही कमेंट्स असतील किंवा तुम्हाला एखादी तोरण, रुमाल, स्वेटर काहीही विणायला फोटो बघितला असेल किंवा व्हिडिओ बघितला असेल जो तुम्हाला समजत नसेल आणि तुम्हाला तो हवा असेल विणून, तर साध्या सोप्या भाषेत मी तुम्हाला तो आपल्या चॅनलवर व्हिडिओ करून पाठवेन. फक्त तुमची कमेंट्स, तो फोटो किंवा ती लिंक माझ्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे मी तुम्हाला जे हवेत ते पॅटर्न तुमच्यापर्यंत तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीत विणून दाखवेन. ठीक आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सुरुवातीला छत्तीस साखळ्या घ्यायच्या आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच अशा छत्तीस साखळ्या आपण विणून घेऊया. आता पहिल्या तीन साखळ्या सोडून एक, दोन, तीन, चार नंबर साखळीत आपल्याला खांब विणायचा आहे. तीन साखळ्याचा एक खांब. ठीक आहे, पुन्हा पुढच्या साखळीत खांब, पुढच्या दोन साखळीत आपल्याला खांब विणायचे आहेत, म्हणजे टोटल चार खांब आपण एक सलग विणून घेतलेले आहेत. ठीक आहे, तीन साखळ्यांचा एक खांब, त्यानंतर तीन खांब, असे टोटल चार खांब आपण विणून घेतलेले आहेत. परत दोन साखळ्या, दोन साखळ्या घ्यायच्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब, परत दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब, दोन साखळ्या, दोन साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीत खांब.
हे असं शेवटच्या चार साखळ्या हो सोडून हे बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत. हे असे नऊ बॉक्स तयार होतात. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. आता हा एक खांब झाला आणि पुढच्या तीन साखळ्यांवर एक सलग खांब घालून घ्यायचे आहेत. म्हणजे सुरुवातीला चार खांब आणि शेवटी चार खांब. ठीक आहे. आता चार साखळ्या, एक दोन तीन चार, हे पलटी मारून घ्यायचं. हा जो पहिला खांब आहे त्या खांबावर खांब, परत मधले जे गॅप आहे तिथे दोन खांब आणि पुढचा जो खांब आहे त्यावर पुन्हा एक खांब, पुन्हा दोन साखळ्या आणि खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब. आता हे पूर्ण इथपर्यंत विणायचं आहे आणि शेवटी चार खांब. आता पहिल्या लाईनमध्ये नऊ बॉक्स आपण तयार केले विणून, वरच्या लाईनमध्ये आठ बॉक्स तयार होणार. हं प्रत्येक खांबावर खांब घालायचे आणि दोन खांबांच्या मध्ये दोन साखळ्या, असं करून सुरुवातीला चार आणि शेवटी चार असे खांब विणायचे आहेत. आता पुन्हा तीन साखळ्या, हे पलटी मारून घ्यायचं, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा दोन साखळ्या, खांबावर खांब. सुरुवातीला नऊ बॉक्स होते, परत आठ, आता सात, असं आपल्याला शेवटी दोन बॉक्स शिल्लक राहतील असं विणत जायचं आहे. तुम्हाला अंदाज येईल आता. हे दुसरा, दोन खा साखळ्या, एक खांब, दोन साखळ्या, एक खांब, दोन साखळ्या, पुन्हा खांब, दोन साखळ्या, पुन्हा खांबावर खांब, दोन साखळ्या, खांबावर खांब, मध्ये जो गॅप आहे तिथे दोन खांब, पुन्हा खांबावर खांब, पुन्हा चार साखळ्या, एक दोन तीन चार, पलटी मारून घ्यायचं, पुन्हा शेवटच्या खांबावर खांब, मधल्या गॅपमध्ये दोन खांब, आणि खांबावर खांब. हे अशा पद्धतीने एक एक बॉक्स कमी करत जायचं आहे. आणि आता शेवटी काय करायचं आहे, शेवटचे सॉरी शेवटचे दोन बॉक्स शिल्लक राहेपर्यंत आपल्याला ह्या लाईन पूर्ण करायच्या आहेत. एक दोन तीन, तीन लाईन झालेल्या आहेत. अशा आपल्याला आठ लाईन विणून घ्यायच्या आहेत. म्हणजे शेवटी दोन बॉक्स शिल्लक राहायला हवेत. एक एक कमी करत आपण हे पूर्ण करूया. ठीक आहे, अशा आपल्याला आठ लाईन विणायच्या आहेत. तीन विणून झालेल्या आहेत, बाकीच्या विणून घेऊया. हे अशा पद्धतीने आठ लाईन तयार झाल्या. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. ठीक आहे, ह्यानंतरची डिझाईन आहे ती पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. हे पॅटर्न असा तयार झाला. ह्या पुढे जी डिझाईन आहे तो वेगळा जरासा प्रकार आहे आणि तो शांतपणे दाखवायला हवा. व्हिडिओची टाईम लिमिट असल्यामुळे व्हिडिओ इथंच थांबावा लागतो आहे, पण पुढची डिझाईन मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. त्यामुळे व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. बाय.